नमस्कार एम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण निंबुदगावचे सुपुत्र सुजित प्रभाकर काक देशमुख यांच्या समवेत आहोत त्यांनी आफ्रिके ते आफ्रिकेत डर्बन येथे नव्वद किलोमीटरची जी महामॅरेथॉन असते खर तर ही जगातली सर्वात खडतर महामॅरेथॉन मानली जाते ती त्यांनी नऊ तास तीस मिनिटामध्ये पार केलेली आहे त्याचा अनुभव कसा होता ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नमस्कार नमस्कार आपण महामॅरेथॉन जी खर तर जगातली सर्वात खरंतर महामॅरेथॉन म्हणून म्हटली जाते की नऊ तास तीस मिनिटात कसा अनुभव चांगला अनुभव आहे त्याची सगळ्यात जगातली जुनी सुद्धा एक मॅरेथॉन आहे म्हणजे हे अठ्ठ्याण्णव वर्ष होत आणि साधारण मला नऊ तास त्रेचाळीस मिनिट वेळ लागली या या मॅरेथॉन मध्ये आपण भारत देशाकडून बऱ्यापैकी चारशे लोक पहिल्यांदाच पार्टिसिपेट होते आणि दरवर्षी आता खूप मोकळ्या मोठ्या आकड्याने सामील झाला आहे आता बऱ्याचपैकी अवेअरनेस वाढल्यामुळे आणि कॉम्रेडचे एक वातावरण महत्व खूप वेगळं असल्यामुळे खूप छान अनुभव आहे आणि बऱ्यापैकी चाळीस देशातली तेवीस हजार लोक ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले होते त्या देशामध्ये आता भारतातले तुम्ही म्हणताय कित, किती किती लोक होते आपल्या देशातून सहभागी चारशे चौवर लोक चारशे प्लस लोक आपल्या देशातली त्या ठिकाणी झाले होते तिथं चेरप देण्यासाठी भारतातले काही नागरिक असतात किंवा तुम्हाला चेरप कसा दिला जातो तिथं भारताला मुळात कॉम्रेड मॅरेथॉन हा तिथे एका उत्सवासारखा साजरा केल्या सारखा केला जातो दुतर्फा कुठल्याही मॅरेथॉनला आपल्या भारतामध्ये अशी लोक चेअरिंग करत नाही किंवा सपोर्ट असा कुठेही नसतो इतक्या मोठ्या प्रमाणात सपोर्ट असतो की बऱ्यापैकी नव्वद किलोमीटरवर लोक नव्वद किलोमीटर एवढं मोठं अंतर असूनही थोड्या खेडे वस्ती जेवढे शहरं आहेत त्यांची हजारोच्या संख्येत तिथं प्रत्येक ठिकाणी लोक उभी असतात तुम्हाला पाणी द्यायला खाण्या खाण्यासाठी देण्यासाठी आणि त्यात म्हणजे चाळीस देशातली लोकं असून सुद्धा सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात सपोर्ट हा भारतीयांना असतो आणि मुळात पिटर्स मेरिजबर या ठिकाणीच महात्मा गांधींना ट्रेनमधनं ढकलण्याची जी घटना आहे ती तिथं झाली होती त्यामुळे तिथं जास्त प्रमाणात भारतातली ही आहेत ब्रिटिश काळात आलेली त्यांची वंशस्थिती वगैरे पैकी आहेत आणि महात्मा गांधींना सुद्धा तिथं बऱ्यापैकी महत्व असल्यामुळे आणि तिथं भारतीयांचा सपोर्ट हा खूप छान भेटतो त्यामुळे अख्ख्या रस्त्याने जी लोक उरडत असतात ते आपल्या भारताच्या टी शर्टमुळे खूप चांगल्या पद्धतीने चेअरिंग करत असतात सपोर्ट करत असतात त्यामुळे खूप ते छान वाटत आपण बाहेर पळत असताना सुद्धा तुमच्या बीबवरच नाव वाचून ते उच्चारून हाका मारून तुम्हाला चेअरिंग करत असतात हिंद म्हणत असतात त्यामुळे खूप चांगला अनुभव असतो तो सोपोच हा आपलाच असतो कुठेही बघायला भेटत नाही एवढ्या पद्धतीने एवढ्या संख्येने लोक तुम्हाला चेअरिंग करतात मॅरेथॉन मध्ये खरं तर ही जी खडतर महामॅरेथॉन आहे ही खरं तर जगातली सर्वात मोठी खडतर महामॅरेथॉन आहे या महामॅरेथॉन मध्ये आपण सहभागी व्हावं याची प्रेरणा कुठून भेटली तस पहिल्यांदा रनिंग चालू केल्यानंतर तीन चार वर्षापूर्वी पहिले सायकलिंग करत होतो नंतर रनिंग चालू झालं आणि रनिंग करताना बरेचसे मित्रमंडळी कोणी आयरमॅन करत होते हे करत होतं आपल्या ग्रामीण भागात जरा पोहण्याला पाहण्याला पौनेल लिमिटेशन येतात स्विमिंग पूलची सोय नाही बारामतीला जावे लागेल मग मध्ये चांगल्या हळूहळू प्रगती व्हायला लागली त्यात योगेश सातव सर म्हणून हो चे आमचे सर आहेत तर दोन वर्षांपूर्वी जॉईन झालो आणि त्यांच्या मार्गदर्शनात खूप मोठी प्रगती झाली या एकेकाळी दोन तीन किलोमीटर सुद्धा सहज पाहताना येणारी आम्ही माणसं एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन हळूहळू अडीच तासावरनं सुट्टू मध्ये म्हणजे दोन तासाच्या आत माराव पूर्ण करू लागलो म्हणजे कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की कुठं पोडिएम येऊ किंवा दोन तासाच्या आत येऊ असं करत एकवीस किलोमीटरचं अंतरसुद्धा एक पस्तीस अंतर एक आम्ही पस्ती पूर्ण करू लागलो ह्याच्यात मोठा वाटा योगेश सातव सरांचा आहे त्यांच्या मार्गदर्शनाचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच ग्रुपमध्ये ही प्रेरणा मिळू लागली आणि कॉम्रेड करायचं ठरलं त्या वर्षी अजून जोमाने प्रॅक्टिस करून मुंबई मॅरेथॉन टार्गेट ठरवून मुंबई मॅरेथॉन ही चार तासाच्या आत पूर्ण झाली बेचाळीस किलोमीटरची आणि त्यानंतर मग कॉम्रेडच टार्गेट ठरून पूर्णपणे ट्रेनिंग योग्य ग्रुप ग्रुपमध्ये चालू झाले तुम्ही ह्या यशाचं श्रेय कोणाला द्याल आणि का थोडक्यात एक विश्लेषण एक आई वडिलांना घरच्यांना खूप सपोर्ट केला सगळ्यांनी कारण की आपण कॉम्रेड सारखे स्पर्धा करत असताना एक शेड्यूल सकाळी उठणं या गोष्टीचा आपणही सातत्य ठेवावं लागतं आणि बाकीचे सगळं आपल्या भोवतीचं सराउंडिंगसुद्धा त्यात खूप सपोर्टिव्ह लागतंय आणि ह्याच्यात कुठेही डिस्टर्बन्स चालत नाही शेड्यूल मिस केलेलं चालत नाही नाहीतर ह्याचा सगळ्यांचा परिणाम होत असतो त्यामुळे एक सगळ्यांचाच हे होतं योग सातव सरांचा घरच्यांचा सगळ्यांचा आजूबाजूच्या सर्व लोक जे प्रोत्साहित करत होते आणि सगळ्या ह्याच्यात मदत करत होते सपोर्ट देत होते त्यामुळे खूप एक खूप मोठी प्रेरणा भेटते आणि ते सातत्य टिकलं जातं नाही तर रोज सकाळी चारला दिवस चालू करायचा कामकाजही चा, बघायचं बँकेचं हे ते त्यामुळे त्या सगळ्यात नंतर एक पाच सहा महिने नंतर नंतर खूप म्हणजे पेशन्स सुटू लागतं त्या गोष्टीत म्हणजे रोजचं रनिंग रोजचं काम मार्चेंट असू काही असू ते पूर्णच करायचं पण एक एकंदरीत छान प्रवास होता आणि त्यात जूनमध्ये स्पर्धा असल्यामुळे सराव हा उन्हाळ्याच्या दिवसात मेजर करावं लागतं हे खूप भारतीय लोकांना खूप मोठं चॅलेंजिंग ठरतं कॉम्रेडचा सराव हा खूप जड जातो कॉम्रेड्सपेक्षा नव्वद किलोमीटर परीक्षा सोपी वाटते पण त्याचं प्रिपरेशनच हे की प्रचंड अवघड होतं कारण की सगळ्यात मोठे कारण ठरतं ते हो क्लायमेट ठरतं आता तरुण पिढी आपली कुठंतरी व्यसना देऊन म्हणून भरकटच चालली तुमचं वय आता थर्टी सेवन सदतलीस वय तुमचं आता तुमच्या वयातली जर मुलं बघितली तर बरीच मुलं तर आपल्या देशातल्या तरुणांना तुम्ही काय सल्ला द्या अशा गोष्टीत पडल्यानंतर बाकीच्या गोष्टीकडं होतं त्यामुळे अशा गोष्टींचच तुम्ही सराव हे केलं पाहिजे आज खेलच्या बाबतीत तुम्ही कॉन्शियस राहणं खूप गरजेचं आहे आणि आपण दरवेळेस म्हणतो जुनी लोक अशी होती जुनी लोक तशी होती तुमचे हॅबिट्स बदलल्या आहेत वाढल्या वाढल्यात काही न करता सुद्धा तुम्हाला बरच काय होऊन जाते अशा गोष्टी चालल्या तर तुम्ही चांगल्या आयुष्याचा आनंद घेऊ शकता खरं तरुणांनी हे बोल स्वीकारून व्यसनाधीन न होता वाईट मार्गाकडे न जाता कुठंतरी एक चांगल्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे राहणं गरजेचं त्यांच्या पत्नी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आपण त्यांच्याशी देखील या ठिकाणी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी सपोर्ट केलं त्यांच्या भावना काय आहेत त्यांना या या ठिकाणी त्यांना मी आमंत्रित करतो नमस्ते वे? नमस्कार कसं वाटते तुमच्या मिस्टरांनी ही महा मॅरेथॉन आता जी पार केली ही जगातील खर तर सर्वात खडतर आणि सर्वात मोठी महामॅराथॉन जी नव्वद किलोमीटर त्यांनी नऊ तास साडे नऊ तासाच्या आसपास ती पार केली काय वाटते काय भावना खूप छान वाटत आहे म्हणजे आपल्या गावातील निंबूत गावातील कोणीतरी एवढ्या मोठ्या पदावर जात आहे म्हणून आणि विशेष म्हणजे पीटीसीसी बँकेमध्ये हे मॅनेजर आहेत आणि त्या निमित्ताने पीटीसीसी बँकेचं पण नाव हे जगपातळीवर कुठेतरी चाललं आहे त्यामुळे छान वाटत आहे आणि त्याबद्दल सगळ्यात सुरुवातीला मी योग सातोसर यांचे आभार मानते कारण की त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे हे रनॉलिक्स ग्रुप म्हणजे पूर्ण रहना, पण आभार मानते कारण की त्या सगळ्यांनी केलेल्या सपोर्ट मुळे आणि घरातील सर्व व्यक्तींमुळे हे त्यांना शक्य आहे सुरुवातीच्या काळात घरात फारसा त्यांना वेळ देता आला नसेल त्यावेळेस काय तुमची तक्रार असायची तक्रार आता दूर झाली असं वाटतं तक्रार म्हणजे असं काही नाही की हा बाबा त्यांची इच्छा होती Uh, मला कुठे uh, जगातील सगळ्यात uh, मोठी uh, मॅरेथॉन uh, uh, सक्सेसफुल uh, कंप्लीट करण्याची आणि सपोर्ट केला की हा तुमची इच्छा आहे तर तुम्ही ते तर हे होते गावचे सुपुत्र त्यांनी खरं तर निंबूद बरोबर अख्ख्या देशाचं नाव अनेक देशांमध्ये आज ते उज्ज्वल करून आलेले आहेत आणि कॅमेरामन माझी विनंती त्यांनी अनेक मेडल्स देखील पटकवलेले आहेत ते पाठीमागं मी दाखवू इच्छितो तुम्हाला हे सर्व मेडल्स आहेत हे सर्व रनिंगचे मेड मेडल्स आहेत नाहीत हो रनिंग मध्ये विविध मॅरेथॉन जे पूर्ण केले आहेत ते तिथे मेडल आहेत खर तर अशा युवकांना भारत सरकारने देखील एक मोठ्या प्रमाणात एक प्रोत्साहनपर सुविधा चालू केल्या पाहिजेत मी मधुकर बनसोडे निंबुतीतून